मोती बनून शिंपल्यात राहण्यापेक्षा दवबिंदू होऊन चातकाचं तहान भागवणे जास्त श्रेष्ठ. या वचनात एक गहिर तत्त्वज्ञान आहे. येथे सांगितले जात आहे की आपल्याला शरणागत राहण्यापेक्षा दुसऱ्याच्या जीवनात, समाजात किंवा काही महान कार्यात योगदान देणं अधिक महत्त्वाचं आहे. शिंपल्यात मोती म्हणजे एक सुरक्षित आणि आरामदायक ठिकाणी राहणं. पण त्यापेक्षा चातकाला एक थेंब पाण्याची तहान भागवणं हे जास्त श्रेष्ठ आहे, कारण चातकाचे जीवन दुसऱ्याच्या उद्धारासाठी आहे. तत्वतः याचा अर्थ असा की माणसाने स्वतःचे सुख आणि आराम न पाहता समाजासाठी किंवा इतरांसाठी काही महत्त्वाचं करणं हे अत्यधिक आदरणीय आहे. हे वचन आपल्याला जीवनाची दिशा योग्य ठरवण्यासाठी एक प्रेरणा देते, ज्यामध्ये आपले कर्तव्य, दायित्व आणि समाजाची सेवा महत्त्वाची आहे. धन्यवाद.